आपल्याला आपल्या मनाला नकारात्मक ढगापासून वाचवायला हवं. नकारात्मक ढग येते आणि तुमचे मन पकडते. मग ते एका प्रश्नात रूपांतरित होते, स्वतःला योग्य ठरवते आणि सगळंच बाहेर फेकून देतो. आणि मग तोच दुःखी होण्याचा मार्ग बनतो. जे लोक दुःखी असतात त्यांच्या मनात नेहमी एक मोठा प्रश्न असतो. असा प्रश्न ज्याचे उत्तर त्यांना मिळवायचे नसते. ते उत्तर स्वीकारायला नकार देतात, पण त्या प्रश्नाला धरून ठेवतात आणि संघर्ष करत राहतात. तुम्हाला मी काय सांगतोय ते लक्षात येत आहे का? एक अनुत्तरित प्रश्न तुमच्या आतमध्ये सडत राहतो आणि तोच हिंसेत रूपांतरित होतो. काल मी बाल्टिमोरमधील काही तरुणांच्या गटासोबत होतो आणि त्यांच्या मनात मोठमोठे प्रश्न होते जे त्या प्रश्नांनी त्रस्त होते. जर कोणी प्रश्न विचारले आणि तुम्ही ते फक्त ऐकले, ते पण त्यांच्यासाठी सध्या तरी पुरेसे आहे. काही काळासाठी तुम्ही प्रश्नांची उत्तरे दिली तर ते त्यांना वाईट वाटते. जर तुम्ही हे स्वीकारले की त्यांना एक प्रश्न आहे, एक समस्या आहे, ते पण त्यांना समाधान देते. हे एक कौशल्य आहे जे आपल्याला आपल्या आजूबाजूच्या लोकांशी वागताना शिकावे लागते. लोक तुमच्याकडे प्रश्न विचारायला येतात, तुम्हाला वाटते की ते खरंच उत्तर शोधत आहेत. नाही, त्यांना फक्त एवढेच हवे असते की तुम्ही त्यांचे ऐकावे. ते इतके बुद्धिमान नाहीत की खरंच उत्तर शोधतील. त्यांना कोणीतरी हवे असते जे त्यांचे ऐकत असेल, त्यांना सहाय्य करत असेल. त्यांना हे जाणून घ्यायचे असते की कोणीतरी त्यांना समजून घेत आहे. आता एखाद्याच्या समस्येला समजून घेणे आणि त्यांच्याशी सहानुभूती दाखवणे यात फरक आहे. जर तुम्हाला नकारात्मक मनस्थिती असलेल्या लोकांबद्दल सहानुभूती असेल तर मी तुम्हाला सांगतो की तुम्ही त्यांचा विश्वास दृढ करत आहात. तो काहीही असो, त्यांच्या भ्रमावर ठामपणे विश्वास ठेवत आहात, त्यांचा भ्रम ठोस बनवत आहात. या जगात वेगवेगळ्या प्रकारच्या भ्रमात जगणारे लोक आहेत. ते सगळे त्याच्या छोट्या जगात राहतात. कोणी खूप वाईट वागत असेल तर ते स्वतःच कुठेतरी बळी पडलेले असतात. ते जखमी झालेले असतात, कुठेतरी त्यांना वेदना झालेल्या असतात, त्यांना उपचाराची गरज असते.
त्यांना सामावून घेण्याची भावना हवी असते. त्यांना असे वाटते की कोणीतरी त्यांच्या ऐकावा, कारण कोणताही माणूस कारणाशिवाय वाईट असू शकत नाही किंवा वाईट वागू शकत नाही. कोणी जर अतिरेकी असेल, लोकांचे शिर कापत असेल, तरी मी त्याच्याशी बोलण्याची तयारी दाखवली आहे. आणि त्यांनी सांगितले की जेव्हा त्यांनी मला धमकीचे पत्र पाठवले, तुम्हाला आमच्याशी संवाद साधायचा होता आणि तुमची अशी अवस्था होईल. त्यांनी एका व्यक्तीचे शिर कापलेले चित्र दाखवले. हो, आम्हाला लवकरच तुमच्याशी भेटायचे आहे. का? कारण हे लोक अतिरेकी आहेत, हे देखील माणसांचे आहेत ना, पण त्यांच्या मनात आणि त्यांच्या हृदयात जखम आहे. हो, एक जखम आहे. तिथे एक नकारात्मक डग आहे आणि म्हणून ते असे वागत आहेत. एक शास्त्रज्ञ त्यांच्याकडे अशा प्रकारे पाहिल. एक मार्ग म्हणजे लोकांचा निषेध करणे, त्यांना दोषी ठरवणे. अरे, तू दहशतवादी आहेस, तू निराश आहेस, मी तुझा निषेध करतो. दुसरा मार्ग म्हणजे करुणेने त्यांना स्वीकारणे, त्यांना मिठी मारणे. ते कोणालाही निषेध करणे कठीण नाही. तुम्ही अगदी सहजपणे समजू शकता. कोणताही टॉम डिक किंवा कोणताही मूर्ख कोणालाही दोषी ठरवू शकतो. पण त्यांना आलिंगन देण्यासाठी, त्यांना समजून घेण्यासाठी, त्यांच्यासाठी जागा निर्माण करण्यासाठी आणि त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी धैर्याची आवश्यकता असते. हे महत्वाचं आहे. जर आपण सर्वांनी अशा लोकांशी संवाद साधायला सुरुवात केली ज्यांना आपण दोष देतो, तर मी सांगतो तुम्ही त्यांच्या आयुष्यात बदल घडवू शकता. तुम्ही त्यांना बदलू शकता, तुम्ही त्यांना जवळ आणू शकता. आणि हेच एक शिक्षक म्हणून शिक्षकाला कोणाची निंदा करणे किंवा कोणाला काढण्याची परवानगी नाही. हे अगदी डॉक्टरांसारखे आहे. डॉक्टर कोणालाही उपचार देण्यास नकार देऊ शकत नाही. डॉक्टरांच्या आचारसंहितेत असे लिहिलं नाही का? कोणी एखाद्या समस्येसे येतो आणि त्यांना स्वतःलाच ती समस्या आहे हेही माहीत नसते आणि तुम्हाला पण. हा तुमचा धर्म आहे, तुमचे कर्तव्य आहे त्यांना मदत करणे. म्हणून निंदा करणे सोपे आहे, परंतु सहानुभूती दाखवणे आणि एखाद्याचे रूपांतर करणे हे एक आव्हान आहे. आणि जो धाडसी आहे तो आव्हान स्वीकारेल, जो शहाणा आहे तो आव्हान स्वीकारेल, बुद्धिमान व्यक्ती हे आव्हान स्वीकारेल.